तर आज आपण खूपच महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लगेचच सुरू करूया.
लहान मुलांना वारंवार सर्दी खोकला होत असेल तर आणि थकवा कमजोरी जाणवत असेल तर बहुतांश वेळा कारणे ही इम्युनिटी कमी असणे, चुकीचा आहार, ऋतू बदल, झोपेचा अभाव अशी असतात. खाली सुरक्षित घरगुती उपाय प्लस योग्य आहार सविस्तर दिलेले आहेत. घरगुती उपाय 5 ते 12 वर्षांच्या मुलांसाठी अगदी सुरक्षित आहेत. नंबर 1, हळद दूध. रात्री झोपण्याआधी मुलांना 1 कप कोमट दूध चिमूटभर हळद टाकून नक्की द्या. फायदा, सर्दी कमी होते आणि ताकद वाढते. नंबर 2, तुळस आणि आल्याचा काढा. आठवड्यामध्ये 3 ते 4 वेळा 5-6 तुळशीची पाने, अर्धा चमचा किसलेलं आलं, 1 कप पाणी उकळून गाळून द्या. गोडीसाठी थोडा गूळ टाका. फायदा, वारंवार सर्दी होणं कमी होतं. नंबर 3, मध आणि आले रस. 5 वर्षावरील मुलांसाठी अर्धा चमचा मध, 3 ते 4 थेंब आल्याचा रस सकाळी रिकाम्या पोटी द्या. 1 वर्षाखालील मुलांना मध देऊ नये. नंबर 4, कोमट पाण्याची वाफ दिवसातून 1 वेळ नक्की द्या. नाक मोकळं राहतं आणि जंतू संसर्ग कमी होतो. नंबर 5, मोहरी तेल आणि लसूण छातीला. मोहरी तेलात 2 पाकळ्या लसूण गरम करून छातीला आणि पाठीला हलका मालिश करा. फायदा, सर्दी लवकर उतरते. मिठाच्या पाण्याच्या गुळण्या 6 वर्षावरील मुलांसाठी. घसा दुखत असेल तर दिवसातून 1 ते 2 वेळा नक्की पाण्याच्या गुळण्या करा. कमजोरी कमी करणारा आहार, इम्युनिटी वाढवणारा. सकाळचा नाश्ता, डाळीचे थालीपीठ, अंड उकडलेलं ऑमलेट, पोहे आणि शेंगदाणे, दूध आणि खारी बिस्किटे. दुपारचे जेवण, भाजी, गाजर, भोपळा, पालक, वरण, आमटी, भात, तूप, ताक. संध्याकाळचा खाऊ, केळी आणि सफरचंद, भिजवलेले बदाम 2 ते 3, चना, मुरमुरे. रात्रीचे जेवण हलके, भाजी आणि चपाती, सूप, डाळीचे भाज्यांचे गरम दूध, ताकद वाढवण्यासाठी खास पदार्थ. खारी खजूर चूर्ण आठवड्यातून 3 वेळा. गूळ, शेंगदाणे, तूप रोज 1 चमचा. हंगामी फळ संत्र, डाळिंब. टाळा थंड पाणी, फ्रीजमधील पदार्थ, चॉकलेट आणि जंक फूड आणि जास्त बिस्किटे ह्या सर्व गोष्टी टाळा. दिनचर्या टिप्स. पुरेशी झोप 8 ते 9 तास. रोज ऊन लागणं, यामुळे व्हिटॅमिन डी पुरेपूर मिळतं. त्यामुळे सकाळी कोवळ्या उन्हामध्ये 10 ते 15 मिनिटं अवश्य बसा. हात स्वच्छ ठेवण्याची सवय लावा. थंडीपासून संरक्षण करा. डॉक्टरांना कधी दाखवावे? महिन्यातून 2 ते 3 वेळा सर्दी होत असेल तर, वजन वाढत नसेल आणि खूप थकवा, फिकटपणा, सतत ताप येत असेल तर डॉक्टरांना दाखवा. निष्कर्ष: योग्य घरगुती उपाय, संतुलित आहार आणि दिनचर्या यामुळे लहान मुलांची इम्युनिटी मजबूत होते आणि वारंवार सर्दी, खोकला, कमजोरी नक्की कमी होते. 7 दिवसांचा लहान मुलांसाठी म्हणजेच 5 ते 12 वर्षे च्या मुलांसाठी खास आहार चार्ट आणि त्यासोबतच आईसाठी अतिशय सोपी गाईड सविस्तर दिलेली आहे. 7 दिवसांचा मुलांसाठी खास आहार चार्ट, सर्दी कमी आणि ताकद वाढवण्यासाठी. दिवस 1, सकाळी कोमट दूध, हळद चिमूटभर. नाश्त्यामध्ये पोहे, शेंगदाणे. दुपारी जेवणामध्ये भात, वरण, गाजरची भाजी आणि ताक. संध्याकाळी केळी आणि मूठभर चणे. रात्री चपाती, भाजी, गरम दूध. दिवस 2, सकाळी कोमट पाणी, नाश्ता, अंड उकडलेलं दूध, ब्रेड. दुपारी जेवणामध्ये भाजी, चपाती, डाळ. संध्याकाळी सफरचंद, रात्री डाळीचे सूप आणि चपाती. दिवस 3, सकाळी तुळस आल्याचा काढा, नाश्ता उपमा, दुपारी भात, आमटी, भोपळा भाजी, संध्याकाळी भिजवलेले 2 बदाम, खजूर.
रात्री खिचडी, तूप. दिवस 4, सकाळी कोमट दूध, नाश्ता डाळीचे थालीपीठ. दुपारी जेवणामध्ये भाजी, चपाती, वरण. संध्याकाळी संत्र, मोसंबी. रात्री भाज्यांचं सूप. दिवस 5, सकाळी कोमट पाणी, नाश्ता अंडा भुर्जी, पनीर भाजी आणि पोळी. दुपारी भात, डाळ, पालक भाजी. संध्याकाळी गूळ शेंगदाणे. रात्री चपाती भाजी. दिवस 6, सकाळी हळद दूध, नाश्ता इडली डोसा. दुपारी वरण भात, तूप. संध्याकाळी डाळिंब. रात्री खिचडी, सूप. दिवस 7, सकाळी तुळशीचा काढा, नाश्ता दूध आणि घरचे बिस्किट. दुपारी भाजी, चपाती, आमटी. संध्याकाळी केळी. रात्री गरम दूध आणि हलके जेवण. आईसाठी सोपी गाईड, खूप महत्त्वाची. काय करायचं नक्की करा. मुलांना रोज कोमट पाणी द्या. 8 ते 9 तास झोप आवश्यक. आठवड्यातून 3 ते 4 वेळा तुळशीचा काढा. रोज 1 चमचा तूप. उन्हात 15 ते 20 मिनिटे खेळू द्या. काय टाळा? फ्रीजमधील पाणी आणि दूध, चॉकलेट, कुरकुरीत चिप्स, कोल्ड्रिंक्स, खूप बाहेरचं जंक फूड.
तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
सर्दी झालीच तर त्वरित उपाय.
चला, बाय बाय.